महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पुण्यात गेल्या काही दिवसांपासून गुन्हेगारीचं प्रमाण वाढलंय. खून, मारामाऱ्या, कोयत्या गँग आणि अशा अनेक प्रसंगाला पुणेकरांना सामोरं जावं लागतंय. अशातच आता दुसरीकडे चोरट्यांनी देखील हैदोस घातलाय. चोरीच्या प्रकरणात देखील वाढ झाल्याचं पाहायला मिळतंय. अशातच आता कर्वेनगरमधील एक धक्कादायक प्रकरण समोर आलंय. याचा एक सीसीटीव्ही व्हिडिओ देखील समोर आलाय. यात चोरट्याची हिंमत पाहून तुम्हाला देखील डोळ्यांवर विश्वास बसणार नाही. पुण्यात मॉर्निंग वॉकसाठी गेलेल्या महिलेचे मंगळसूत्र चोरट्यानं हिसकावल्याची घटना घडली आहे. पुण्यातील कर्वेनगरमध्ये घडलेल्या या घटनेचे सीसीटीव्ही फुटेज समोर आलंय. पहाटेच्या वेळेचा फायदा घेत पाळत ठेवून दुचाकीवरून आलेल्या चोरट्यानं मंगळसूत्र हिसकावलं आहे. वृद्ध महिला असल्यामुळे त्यांना पाठलाग करणं शक्य नव्हतं. या घटनेबाबत मिळालेल्या माहितीनुसार आज सकाळी पावणे सात वाजता ही घटना घडली आहे. नवसह्याद्री सोसायटीतील चंदनपथ येथे सकाळी फिरायला जाणाऱ्या ज्येष्ठ महिलांचे खुलेआम मंगळसूत्र चोरून हिसकावून नेले. हिसकावताना अर्धा भाग तुटून खाली पडला. चोरटा परत मागे आला आणि पडलेला भाग उचलून घेऊन गेला. ना कोणाचं भय ना कोणती सुरक्षा अशी चिंता या ठिकाणी व्यक्त होतीये. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.